नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात सी एल माझा.
दौलत अथर्वचे चेअरमन मानसिंग खोराटे यांच्या योग्य नियोजनामुळेच आज कारखाना चांगल्या पद्धतीनं सुरू आहे. तालुक्यातील शेतकरी वर्गानं आपला ऊस दौलत अथर्वला दिला, त्यात महत्त्वाची भूमिका निभावली ती वाहतूक ठेकेदारांनी. वाहतूक ठेकेदार हा शेतकऱ्यांच्या बरोबरच साखर कारखानदारीचा एक कणा आहे. चेअरमन खोराटे यांचं मार्गदर्शन व सर्व अधिकारी व कर्मचाऱ्यांच्या बरोबर शेतकरी व वाहतूक ठेकेदारांनी दिलेल्या सहकार्यामुळे दौलत अथर्वचे सर्व गळीत हंगाम व्यवस्थित पार पडले, असं मत दौलत अथर्वचे मुख्य शेती अधिकारी युवराज पाटील यांनी व्यक्त केले. गुढीपाडव्यानिमित्त दौलत अथर्वच्या शेती कार्यालयात पार पडलेल्या ऊस वाहतूक करार पूजन प्रसंगी ते बोलत होते. यावेळी cane manager Sadashiv Gadale, P R O Dayanand Devan, I T manager Sandeep Hulyal, सुरक्षा अधिकारी Sambhaji Salunke, chief engineer Siddheshwar Shinde, accountant Balasaheb Gaikwad, Mohan Patil, Vishwas Ovalkar, Anil Hodge आदी शेती विभागाचे सर्व कर्मचारी, वाहतूक ठेकेदार उपस्थित होते. कारखाना प्रशासनाकडून सर्व सहकार्य केलं जाईल अशी ग्वाही चेअरमन मानसिंग खोराटे यांनी दिली. वाहतूक ठेकेदारांनी देखील जास्तीत जास्त ऊस दौलत अथर्वलाच कसा पुरवठा केला जाईल याकडे गांभीर्यानं लक्ष देणं गरजेचं आहे, असं मत पी आर ओ दयानंद देवन यांनी व्यक्त केलं. एकमेकांची उणदुनी काढण्यापेक्षा वाहतूक ठेकेदारांनी संघटित राहून काम केल्यास कारखान्याबरोबर त्यांचा देखील त्यात फायदा होणार असल्याचं मत केन मॅनेजर सदाशिव गदळे यांनी व्यक्त केलं. बरीच वर्ष बंद पडलेला दौलत साखर कारखाना चेअरमन मानसिंग खोराटे यांनी गेली पाच वर्ष योग्यरित्या चालवत पुन्हा त्याला गतवैभव प्राप्त करून दिलंय, असं सुरक्षा अधिकारी संभाजी साळुंके यांनी सांगितलं. यावेळी शंकर गावडे, विनोद गुरव, रमेश पाटील, आप्पाजी करडे, रोहन पाटील, संजय सुरतकर, शिवाजी बिर्जे, मोनेश्री अतिवाडकर, ज्ञानोबा गावडे, ज्योतिबा सूर्यवंशी या उपस्थित वाहतूक ठेकेदारांचे करार करण्यात आले. त्याचबरोबर गेल्या हंगामात चांगली कामगिरी बजावल्याबद्दल त्यांचा गौरव देखील करण्यात आला. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक सूत्रसंचालन नारायण पाटील यांनी केलं, तर आभार दयानंद भांदवणकर यांनी मानले.